खामगाव बुलढाणा. खामगाव अकोला रोडवर अपघातग्रस्त ट्रकला कारची धडक, एक जण गंभीर जखमी. खामगाव अकोला रोडवरील जयपूर लांडे कोट्याजवळ धुळ्यावरून अमरावतीकडे जाणाऱ्या इनोव्हा कारने एका उभ्या अपघातग्रस्त ट्रकला मागून जोरदार धडक दिल्याची घटना आज सकाळी पाच वाजता घडली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळी पाच वाजताच्या दरम्यान इनोव्हा कार एम एच अठरा ए यू नऊ पाच पाच नऊ ही इनोव्हा कार धुळ्यावरून अमरावतीकडे जात होती. याच महामार्गावर काल रात्री ट्रक क्रमांक एच आर सहा एक ई पाच आठ शून्य एक यामधील गॅस संपल्याने अचानक ट्रकचे संतुलन सुटल्याने या ट्रकचा सुद्धा अपघात झाला होता व हा ट्रक रस्त्याच्या कडेला उभा होता. आज सकाळी पाच वाजताच्या दरम्यान धुळ्यावरून अमरावतीकडे जात असताना ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात असलेल्या इनोव्हा कार चालकाच्या समोर अचानकपणे अपघातग्रस्त ट्रक समोर आल्यावर इनोव्हा कार ते ट्रकला जाऊन जोरदार धडकली. सदरचा अपघात इतका भीषण होता की यामध्ये इनोव्हा कारचे इंजिन पूर्णपणे तुटले आहे. तसेच या अपघातात ड्रायव्हर प्रफुल्ल भेंडे वय पंचेचाळीस राहणार बडनेरा हा इनोव्हा कारमध्ये अडकला होता. यावेळी रस्त्यावरील ट्रक चालकांनी ट्रक थांबवून सदर इनोव्हा कारमध्ये अडकलेल्या ड्रायव्हरला काढण्यात मदत केली. या अपघातात इनोव्हा कारचा ड्रायव्हर गंभीर जखमी झाला असून त्याला पुढील उपचारासाठी अकोला येथे रेफर करण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच खामगाव शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळावरती दाखल झाले होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.